नमस्कार, Rupali's Kitchen कट्ट्यामध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. pitrupaksha naivedya थाळीतील काही पदार्थ पाठीमागं कितीही गडबड असली तरी झटपट आणि योग्य पद्धतीने कसे बनवता येतात ते आज आपण इथे पाहणार आहोत. तर इथं स्वयंपाकाची सुरुवात करत सगळ्यात पहिल्यांदा आपण खिरीसाठी लागणारं दूध गॅसवर गरम करायला ठेवूयात. इथं मी 1 लिटर गाईचं दूध वापरलं आहे, तुम्ही कोणतंही दूध इथं यूज करू शकता. त्यानंतर आपण एक वाटण बनवणार आहोत. तिखटानुसार 10 ते 15 हिरव्या मिरच्या, 1 टेबलस्पून जिरं, 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. मिक्सर जारमध्ये आपण हे घेऊयात. यामध्ये थोडंसं मीठ घालूयात. पाणी न घालता मिक्सरमध्ये आपण ह्याची बारीकसर पेस्ट करून घेऊयात. नैवेद्य थाळीत बऱ्याच पदार्थांमध्ये या वाटणाचा वापर होतो. आपण इथे 1 लिटर दुधाची साखर खवा न वापरता तांदळाची खीर कशी बनवायची ते पाहणार आहोत. काही बेसिक टिप्स फॉलो केल्या की मस्त परफेक्ट आणि चवीला अप्रतिम अशी ही खीर होते. तर तांदळाच्या खिरीसाठी सुवासिक आणि ज्या तांदळाचा भात मोकळा होतो असं तांदूळ वापरावं. इथे मी हे आंबेमोहर तांदूळ वापरत आहे. खीर बनवण्या अगोदर तांदूळ कमीत कमी 1 ते 2 तास पाण्यामध्ये भिजत ठेवायचं. असं केल्याने त्यातला स्टार्च म्हणजेच चिकटपणा कमी होतो. इथे मी पाऊण वाटी तांदूळ भिजत ठेवला आहे. त्यानंतर इथं 3 ते 4 बदामाचे काप आणि 1 टेबलस्पून चारोळी मी घेतले आहेत. तर सगळ्यात पहिल्यांदा इथं या कढईमध्ये आपण घेऊयात 1 चमचा तूप. या तुपामध्ये चारोळे आणि बदामाचे काप हलकेसे परतून घेऊयात. आवडीप्रमाणे बेदाणे किंवा काजूचे काप देखील तुम्ही यामध्ये यूज करू शकता. हे परतून घेतल्यावर हे आपण एका डिशमध्ये काढून घेऊयात. आता जे तांदूळ आपण पाण्यामध्ये भिजत ठेवलं होतं ते तांदूळ देखील आपण ह्या तुपामध्ये परतून घेणार आहोत. तर हलकासा गुलाबी कलर येतोपर्यंत आपल्याला हे तांदूळ परतून घ्यायचं आहे. तुपामध्ये तांदूळ परतताना मस्त सुवास असा त्याचा येतो. तर तांदूळ परतून झाल्यावर आपण हे थंड होऊ देणार आहोत आणि मग इथं या मिक्सर जारमध्ये काढून घेतलं आहे. मिक्सरमध्ये आपण हलकसं बारीक ह्याला करून घेणार आहोत, अगदी पावडर बनवायची नाहीये. तापवलेलं अर्धा लिटर दूध इथं या पातेल्यामध्ये मी घेतलं आहे. यामध्ये आपण आता वाटलेलं तांदूळ घालूयात आणि हे एकदा व्यवस्थित हलवून घेऊयात. गॅसच्या मीडियम फ्लेमवर आपल्याला हे तांदूळ दुधामध्ये छान असं शिजवून घ्यायचं आहे. 2 टेबलस्पून ओल्या नारळाचा किस मी यामध्ये घालत आहे. ओलं खोबरं घातल्याने तांदळाची खीर चवीला आणखीन छान अशी लागते. पुढे 10 ते 12 मिनिटात वाटलेलं तांदूळ दुधामध्ये पटकन असं शिजतं आणि ही खीर थोडी दाटसर बनते. आपण आता इथं काही दाणे चेक करूयात. तर इथं हे व्यवस्थित असं शिजलं आहे. पुन्हा एकदा हलवून घेऊयात. यामध्ये आपण आता परतलेले चारोळे आणि बदामाचे काप घालूयात आणि हे खिरीमध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घेऊयात. खिरीमध्ये खवा घातल्याने त्याची चव आणखी वाढते, पण इथं साखर आणि खवा न वापरता मी 2 in 1 200 gram condense milk घालत आहे. कंडेन्स मिल्क घातल्याने वरून ॲडिशनल साखर घालायची गरज नाही. इथं व्यवस्थित असं हलवून घेतलं आहे. यामध्ये आपण आता राहिलेलं अर्धा लिटर दूध घालूयात आणि पुन्हा एकदा हलवून घेऊयात. यामध्ये थोडंसं केसर देखील आपण घालूयात. सगळ्यात शेवटी यामध्ये आपण जायफळ किसून घालायचं आहे आणि 1 टीस्पून विलायची पावडर देखील आपण यामध्ये घालणार आहोत आणि सर्व एकत्र व्यवस्थित मिसळून घेणार आहोत.
गॅसच्या मीडियम फ्लेमवर आपण ही खीर छान अशी उकळून देऊयात. खीर मध्ये मध्ये सतत हलवायची, जेणेकरून पातेल्याच्या बुडाला ती लागणार नाही आणि खीरीमध्ये गुठळ्या देखील होणार नाही. तर मस्त अशी इथं ही खीर उकळत आहे. आपण आता गॅस बंद करूयात. खीर थंड झाल्यावर ती आणखी थोडी घट्टसर अशी बनते. तर अशा पद्धतीने तांदळाची खीर इथं तयार आहे. त्यानंतर आपण दाटसर खमंग कढी कशी बनवायची ते पाहूयात. कितीही उकळली तरीही कढी फाटणार नाही यासाठी एक ट्रिक. तर इथे या बाउलमध्ये मी घेत आहे 1 वाटी दही. हे दही थोडं पातळसर आहे. यामध्ये आपण 2 टेबलस्पून चाळलेलं बेसन पीठ आणि थोडीशी साखर घालूयात. रवीनी हे एकत्र मिक्स करत आपण हे छान फेटून घेऊयात, म्हणजे यामध्ये गुठळ्या राहणार नाहीत. चाळलेलं बेसन पीठ वापरल्याने त्यामध्ये गुठळ्या होत नाहीत आणि कढी आपली छान दाटसर अशी होते. यामध्ये आपण पाव चमचा हळद घालूयात आणि आता कढी तुम्हाला किती पातळसर हवी आहे त्या मापाने यामध्ये पाणी घालायचं आणि रवीनी पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करत छान असं फेटून घ्यायचं. त्यानंतर आपण आता फोडणी देऊयात. तर फोडणीसाठी कढईमध्ये घेतला आहे 1 चमचा तेल. तेल गरम झालं की यामध्ये मोहरी घालूयात. मोहरी तडतडली की यामध्ये मिरचीचं केलेलं वाटण अर्धा चमचा घातला आहे आणि सोबत कढीपत्ता. आपण आता हे सर्व एकत्र तेलामध्ये छान परतून घेणार आहोत. हे व्यवस्थित परतून घेतलं की त्यानंतर आपण जे दह्याचं मिश्रण बनवलं आहे ते आपण सर्व यामध्ये एकदम ओतून घेऊयात. एकदा इथं कढी व्यवस्थित मिसळून घेऊ आणि पुढे गॅसच्या मीडियम फ्लेमवर कढीला छान उकळी येऊन देऊ. कढी व्यवस्थित उकळली की चवीलाही छान अशी लागते. तर तुम्ही इथं पाहताय मस्त उकळी इथं कढीला आली आहे. आपण चमच्याने एकदा ही कढी हलवून घेऊयात. सुंदर कलर कढीला आला आहे आणि मस्त मिळून अशी ही आली आहे. बिलकुल फाटली नाहीये, पाणी एकीकडं दही एकीकडं असं बिलकुल झालं नाहीये. याचं कारण म्हणजे मी कढीमध्ये अजून मीठ घातलं नाहीये. कढीला छान उकळी आली की सगळ्यात शेवटी त्यामध्ये चवीपुरतं मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि कढी एकदा व्यवस्थित हलवून घ्यायची. आता गॅस बंद करूयात. तुमची जर कढी बनवताना ती फाटत असेल तर अशा पद्धतीने सगळ्यात शेवटी मीठ घालून पहा, तुमची कढी बिलकुल फाटणार नाही. ही ट्रिक तुम्ही नक्की वापरा. तर अशा पद्धतीने इथं मस्त अशी कढी आपली तयार आहे. आपण आता थापीवडी बनवायला घेऊयात. या वडीला पाटवडी देखील म्हटलं जातं. तर ती बनवण्यासाठी आपण एका बाउलमध्ये 1 वाटी बेसन पीठ चाळून घेऊयात. बेसन पीठ चाळून घेतल्याने आपण जेव्हा यामध्ये पाणी घालतो तर त्यामध्ये गुठळ्या होत नाहीत. तर इथं यामध्ये आपण आता 1 वाटी पाणी घालूयात. तर ज्या वाटीने मी बेसन पीठ मोजून घेतलं त्याच वाटीच्या मापाने मी यामध्ये पाणी घातलं आहे. ते घातल्यावर आपण आता हे सर्व एकत्र छान मिक्स करून घेऊयात. एक जाड बुडाची कढई घ्यायची आणि त्यामध्ये मी घेतलं आहे 1 चमचा तेल. तेल छान गरम झालं की आपण यामध्ये घालूयात 1 टीस्पून मोहरी. मोहरी छान तडतडायला लागली की यामध्ये मिरचीचं वाटण जे आपण बनवलं आहे ते अर्धा चमचा मिरचीचं वाटण मी यामध्ये घालत आहे. आपण आता हे सर्व एकत्र तेलामध्ये छान परतून घेऊयात. मिरची परतताना यामध्ये आपण घालूयात पाव चमचा हळद आणि त्याचसोबत अगदी चिमूटभर हिंग आणि ती घातल्यावर आपण हे पुन्हा एकदा व्यवस्थित एकत्र मिक्स करून घेऊयात आणि पुढे छान परतून घेऊयात.
ही वडी चवीला खूप जास्ती तिखट नसते, त्या मापाने मिरचीची पेस्ट यामध्ये घालावी. चवीपुरतं मीठ मी यामध्ये घातलं आहे आणि सर्व एकत्र व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आता जे बेसनाचं मिश्रण आपण बनवलं होतं ते सर्व आपण एकाच वेळीस यामध्ये घालायचं आहे. गॅसची फ्लेम इथं मी लो करत आहे. हे सर्व एकत्र आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर गॅसच्या लो फ्लेमवर आपल्याला हे बेसन व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं आहे. हळूहळू तुम्ही पाहताल हे बेसन घट्टसर बनेल. हे सतत हलवायचं आहे जेणेकरून कढईच्या बुडाला ते लागणार नाही आणि यामध्ये गुठळ्याही होणार नाही. झाल्यास चमच्याने आपण त्या मोडून घेणार आहोत. कढईच्या साईडला लागलेलं बेसनही आपल्याला काढून घ्यायचं आहे, ते तसंच कढईला ठेवायचं नाहीये. तर तुम्ही पाहताय असं घट्टसर इथं हे बेसन बनतं. यामध्ये थोडंसं पाणी जास्ती झालं तरी काही हरकत नाही, बेसन ते शोषून घेतं. यावर आपण 2 ते 3 मिनिटांसाठी झाकण ठेवूयात आणि हे वाफवून घेऊयात. त्यानंतर ज्या प्लेटमध्ये आपण वडी सेट करायला ठेवणार आहोत त्या प्लेटला तेल लावून घेऊयात. इथे मी थोडी मोठीच प्लेट वापरत आहे जेणेकरून वड्या काढायला सोप्या जातात. तर गॅसच्या लो फ्लेमवर इथं हे बेसन छान असं वाफवून घेतलं आहे. ओल्या पाण्याचा हात घ्यायचा आणि बेसनाला लावून पाहायचं. बेसन जर हाताला लागलं नाही की समजायचं बेसन व्यवस्थित शिजलं आहे ते. इथं हे व्यवस्थित असं हलवून घेतलं आहे. कढईच्या बुडाला लागलेलं बेसन, साईडला लागलेलं बेसन देखील इथं मी काढून घेतलं आहे. आपण आता ज्या प्लेटला तेल लावले त्या प्लेटमध्ये हे बेसन काढून घेऊयात. तर इथं हे बेसन गरम असतानाच थापीवडीसाठी आपण ते थापून घेणार आहोत. गरम बेसनाचे हाताला चटके बसू नये म्हणून मधी मधी थंड पाण्याचा हात घेत इथं आपल्याला हे बेसन अशा पद्धतीने बोटाने इथं सगळ्या बाजूनी एकसारखं असं थापून घ्यायचं आहे. कुठे जाडसर किंवा पातळसर असं ठेवायचं नाही. चौकोन, गोलाकार हव्या त्या शेपमध्ये तुम्ही याला थापून घेऊ शकता. तर इथं व्यवस्थित असं मी हे सगळ्या बाजूनी एकसारखं असं थापून घेतलं आहे. यावर आपण आता बारीक चिरलेली कोथिंबीर आणि ओल्या खोबऱ्याचा किस घालूयात आणि पुन्हा हलकंसं थोडंसं थापून घेऊयात, म्हणजे ते व्यवस्थित त्यावर बसेल. खोबऱ्याचा किस आणि कोथिंबीर घातल्याने वडी दिसायला आणखी छान दिसते. आता ही थोड्या वेळ थंड होतोपर्यंत साईडला ठेवूयात आणि मग चाकूनी अशा पद्धतीने आपण वड्या पाडून घेऊयात. तर इथं ताटाला तेल लावल्याने वड्याचं पीठ ताटाला चिकटत नाही आणि आपण हव्या त्या शेपमध्ये वड्या कापू शकतो आणि त्या व्यवस्थित अशा निघतात. तर इथं सगळ्या वड्या मी कापून घेत आहे. मी खूप मोठ्या अशा वड्या कापल्या नाहीयेत, मध्यम साईजच्या धरल्या आहेत आणि जाडही बनवल्या नाहीयेत. सगळ्या वड्या कापून झाल्यावर ह्यातली एक वडी आपण काढून पाहूयात. तर अगदी सहजपणे इथं ही वडी निघतीये. तर तुम्ही पाहताय अशा पद्धतीने थापी वडी आपली झाली आहे. खूप सुंदर अशी ही दिसत आहे आणि चवीलाही मस्त अशी बनली होती. यानंतर आपण मस्त कुरकुरीत आणि भरपूर पदर असणारी अळूवडी बनवायला घेऊयात. त्यासाठी इथं बाउलमध्ये मी घेतलं आहे 2 वाटी चाळलेलं बेसन पीठ. यामध्ये घालूयात 2 चमचे तांदळाचं पीठ. तांदळाच्या पिठाने वडी छान कुरकुरीत होते. बेसन पीठ आणि तांदळाचं पीठ आपण कढईमध्ये थोडंसं भाजून घेऊयात. असं केल्याने वडी आपली तेलकट होत नाही. ही ट्रिक तुम्ही एकदा नक्की यूज करा. थंड झाल्यावर आपण हे पुन्हा बाउलमध्ये काढून घेऊयात.
यामध्ये आपण घालूयात तिखटानुसार 1 चमचा हिरव्या मिरचीची केलेली पेस्ट, पाव चमचा हळद, आवडीनुसार 2 चमचे पांढरे तीळ, चवीनुसार मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर, वडी खाताना घशात खाजू नये म्हणून चिंचेचा कोळ, हे सर्व एकत्र आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि जसं लागेल तसं थोडं थोडं पाणी घालत इथं आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. खूप घट्ट किंवा पातळसर हे पीठ बनवायचं नाहीये, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि गुठळ्या होऊ द्यायच्या नाही. असं मीडियम कन्सिस्टन्सीचं पानांना हे पीठ व्यवस्थित लावता येईल इथं हे पीठ भिजवलं आहे. आळूची वडी खाल्ल्यावर घशात खाजू नये म्हणून इथं आळूची पानं मिठाच्या पाण्यात स्वच्छ अशी धुवून घेतली आहेत. त्याची देठं तसेच जाडसर शिरा काढून घेतल्या आहेत. आळूचं पान असं लाटून घ्यायचं म्हणजे त्याच्या शिरा बसतात, रोल व्यवस्थित बनवता येतो आणि तो चिरटत नाही. सर्वच पानं लाटून घेऊयात. एक मोठं आळूचं पान असं पालथं घालायचं आणि त्यावर पीठ लावायला घ्यायचं. सगळ्या बाजूनी सर्व कोपऱ्यात पीठ व्यवस्थित लावून घ्यायचं. दुसरंही पान मी त्याच पद्धतीने ठेवलं आहे आणि त्यावर मी हे पीठ लावत आहे. पावसाळ्यात आळूची पानं अगदी सहजपणे मिळतात. आळूच्या वड्यांसोबत आळूची भाजी, ज्याला आळूचं फतफतं म्हणतात, ती देखील खायला खूप चविष्ट अशी लागते. रोल व्यवस्थित बनवता यावा म्हणून इथे ही पानं मी चौकोन शेपमध्ये ठेवणार आहे. तर इथं या पानाला पीठ लावून झाल्यानंतर वरती मी एक पान घेत आहे आणि ते असं इथं वरती ठेवत आहे आणि तशाच पद्धतीने एक पान आपण खालीही ठेवून घ्यायचं आहे, म्हणजे बरोबर चौकोन असा शेप इथं होतो. एका रोलमध्ये पानांच्या साईजनुसार 4 किंवा 5 पानांचा वापर करायचा, म्हणजे रोल व्यवस्थित बनवता येतो, तो जाडसर होत नाही आणि वड्यांवर लेयर्सही छान पडतात आणि मस्त दिसतात. तर दोन्ही साईडनी आपण असं पान इथं दुमडून घ्यायचं आहे आणि त्यावर आपल्याला पीठ लावून घ्यायचं आहे. दोन्ही साईडनी पीठ लावून झाल्यानंतर वरच्या बाजूनी आपण एकदा फोल्ड करून घेऊयात आणि त्यावर थोडंसं पीठ लावूयात आणि पुन्हा एकदा फोल्ड करूयात. परत पीठ लावायची गरज नाही आणि असंच फोल्ड करत आपल्याला रोल बनवायचा आहे. इथं आपल्याला घट्टसर रोल बनवायचा आहे, म्हणजे वडी तेलामध्ये तळताना ती सुटत नाही. खालपर्यंत हा रोल असा फोल्ड करत आणायचा आहे. कुठं तुम्हाला गॅप वाटत असेल तर तिथं थोडंसं पीठ लावून ते बंद करायचे आहे. इथं हा रोल तयार आहे. स्टीमरच्या प्लेटला आपण थोडंसं तेल लावून घेऊयात, म्हणजे रोल वाफवताना प्लेटला ते चिकटणार नाही. बनवलेली रोल इथं मी या प्लेटमध्ये ठेवत आहे. गॅसवर मी भांड्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलं आहे. पाण्याला छान उकळी आली की ही प्लेट या भांड्यामध्ये ठेवणार आहोत. पुढे गॅसच्या मीडियम फ्लेमवर एक 10 मिनिटासाठी आपण हे रोल छान वाफवून घ्यायचे आहेत. 10-12 मिनिटांनंतर मी इथं चेक करत आहे. आता हे रोल व्यवस्थित वाफवलेत हे कसं ओळखायचं, तर सुरी किंवा चमचा घ्यायचा आणि तो असा रोलमध्ये घालून पाहायचा. सुरीला जर पीठ लागलं नाही तर समजायचं की आपले रोल इथं व्यवस्थित वाफवले गेले आहेत. गॅस बंद करून ही प्लेट आपण बाहेर काढून घेऊयात आणि रोल पूर्ण थंड होऊ देऊयात. रोल थंड झाल्यावरच आपण वड्या कापणार आहोत. रोल गरम असताना वड्या कापल्या की त्या तुटतात. तर इथं सुरीनी अशा पद्धतीने या वड्या कापून घ्यायच्या आहेत. खूप जाडसर ठेवायच्या नाहीयेत, मीडियम साईजच्या वड्या इथं मी कापून घेत आहे.
तर तुम्ही पाहताय मस्त अशा वड्या इथं आपल्या झाल्या आहेत. तर ह्या वड्या तळण्यासाठी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल गरम झालं की कढईच्या साईजनुसार मापात एका वेळेस वड्या तळायला घ्यायच्या. खूप जास्ती गर्दी कढईमध्ये करायची नाही, नाहीतर मग वड्या तुटतात. गॅसच्या मीडियम फ्लेमवर मस्त कुरकुरीत अशा ह्या वड्या तळून घ्यायच्या. खूप जास्ती वेळा उलटपालट करायची नाही. आळूच्या वड्या तेलात तळल्यावर तेल काळं पडतं, म्हणून आळूच्या वड्या तळताना तेल थोडं कमीच वापरावं. तर इथं या वड्या तळून झाल्या आहेत. या सर्वच आपण एका चाळणीमध्ये काढून घेऊयात आणि अशाच पद्धतीने राहिलेल्या बाकीच्या वड्या थोड्या थोड्या करत तळून घेऊयात. तर अशा पद्धतीने नैवेद्य थाळीतील खमंग दह्याची कढी सोबत गोड तांदळाची खीर, रेखीव तशीच चविष्ट पाटवडी आणि मस्त कुरकुरीत आळूवडी इथं तयार आहे. या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या काही टिप्स हे पदार्थ बनवताना नक्कीच तुमच्या कामी येतील. फक्त एक वाटण वापरून बनवलेले हे पदार्थ चवीला खूपच मस्त असे झाले होते. आजची रेसिपी तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत bye bye and take care.